सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर संकष्टी चतुर्थीच्याही सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर ना आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. चहा पाणी तर झालेलंच, पण स्वयंपाकही झालेला आहे थोडाफार. आणि आता फुलं न्यायला आलेली आहे आणि गाईला ना इकडं बांधलेले गवत खाण्यासाठी. आणि निम्मं पेरलं होतं आणि निम्मं पेरायचं ठेवलेलं आहे हे म्हणजे रान, कारण आहे की नाही बांधकाम चालू आहे तर वाहनं येण्या जाण्यासाठी ना जागा नव्हती, त्याच्यामुळे इकडचं ठेवलेले, म्हणजे गाड्या व्यवस्थित येतील त्यामुळं ठेवलेले. आणि गाईलाही ना सारखं एकच घास खाऊन आहे ना कंटाळा येतो, म्हणजे मूर घास बनवलेला आहे ना तो खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे ह्या घासावरती आहे की नाही गवत खाल्लं म्हणजे दूधही वाढतं, त्यामुळे इकडं बांधतो सकाळी सकाळीच. आणि आता देवपूजाही मी करून घेतलेली आहे, तर आता फुलं आणलेली आहेत आणि देवापुढं आता ठेवून घेते फुलं. घरचं गाईचं दूध आहे आणि आमच्या घरी आहे ना दूध विकत नाही, त्यामुळे की नाही सगळं दूध घरीच असतं. तरी पहिल्यांदाच गाय व्यालेली असल्यामुळे ना दूध थोडं कमीच देते, त्यामुळे दुधाशी निगडीत आहे ना जास्त पदार्थ बनवले जातात. रात्री मी दही लावलं होतं आणि सकाळी ना हे लवकर बांधून ठेवलेले. आणि इथे ही कणिक मळलेली आहे. कणिक आहे ना अर्धाभर तास तरी ना आधी मळली ना म्हणजे ना छान भिजते. आणि दही लवकर बांधून ठेवलेलं असल्यामुळे ना त्यातलं पाणी निथळलेलं आहे. आणि ना आता भाजी बनवायला लागलेली आहे. आज आहे ना बटाट्याचीच भाजी बनवायची आहे. आणि आता ही भाजी बनवण्यासाठी ना आलं लसूण आणि शेंगदाण्याचं आहे ना वाटण बनवायचे, तर त्यासाठी ना आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना वाटण बनवून घेते. आमचं घर आहे ना शेतामध्ये आहे आणि शेतामध्ये ना सापाची भीती असते, त्यामुळे ना हे मांजर पाळलेले आहेत, म्हणजे अशी दोन तीन मांजरं आहेत, तर त्यांना ना आता दूध ठेवलेले आहे. दूध नाही ठेवलं तर कशातही तोंड घालतात ते. आज चतुर्थी आहे आणि चतुर्थीसाठी ना आता साबुदाण्याची खीर बनवायला लागलेली आहे. इथं मी ना साबुदाणा भिजत घातलेला आहे आणि आता साबुदाणा भिजलेला आहे. थोडा वेळ जरा उशीर झाला होता भिजत घालायला, त्यामुळे पाण्यातच ठेवला होता. आता खीर बनवायला लागली आहे साबुदाण्याची. इथे ना पातेल्यामध्ये ना पाणी ठेवलेले आहे. आता ह्या पाण्यामध्ये ना साबुदाणा टाकून घेते. पाण्याला आहे ना उकळी आलेली आहे आणि ह्या उकळीमध्येच आहे ना मी हा साबुदाणा टाकलेला आहे. आणि आता थोडा वेळ ना पाण्यामध्ये शिजेल आणि त्यानंतर मग आहे ना त्याच्यामध्ये मी ना दूध टाकणार आहे. साबुदाण्याची खीर आहे ना नुसती दुधामध्ये शिजवली तरी छान होते, पण आहे ना मी आधी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता दूध ओतून घेते.
मुलांनाही ना खायला साबुदाण्याची खीर आवडते, त्याच्यामुळे ना थोडी जास्तच बनवलेली आहे. साबुदाणा आहे ना खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे ना खीर होईपर्यंत ना असं हलवत राहावं लागतं. खिरीमध्ये ना मी टाकलेली ही साखर आणि ना साबुदाण्याची खीर आहे ना गरम गरम असतानाच खावी लागते. थंड झाली ना तर साबुदाणा घट्ट होतो, त्याच्यामुळे जेव्हा गरम आहे ना तेव्हा साबुदाण्याची खीर खायची. सारखं सारखं आहे ना खिचडी खाऊ नये, कंटाळा येतो आणि खिचडी खायला नकोशी वाटते, त्यामुळं कधीतरी की नाही अशी साबुदाण्याची खीरही बनवायला उपवासाच्या वेळेस बनवायला काय हरकत नाही. आणि ना खूप पटकन तयार होते आणि दुधामध्ये शिजवलेले असल्यामुळे की नाही छानही लागते मस्त. साबुदाणा आहे ना असा फुलला की नाही की खीर तयार झालेली आहे असं समजायचं. आणि ना मी आता ह्याच्यामध्ये टाकायला लागली वेलदोड्याची पूड. खीर आहे ना आता तयार झालेली आहे आणि आता ना देवाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवून घेते.